मी उखाणा घेऊन दाखवते आहे का. पू पूजेच्या साहित्यात अगरबत्तीचा पुडा, पूजेच्या साहित्यात अगरबत्तीचा पुडा आणि जगन्नाथ पवाराच्या जीवावर भरती हिरवा चुडा. जगन्नाथाच्या जगन्नाथ पवाराच्या जीवावर भरती हिरवा चुडा. कुंकू म्हणजे सौभाग्य, कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते, आली हळदी कुंकाची वेळ, आली हळदी कुंकाची वेळ. उग उगवली प्रभात, उगवली प्रभात विहंग उडले गात, उगवली प्रभात विहंग उडले गात आणि जगन्नाथ पवाराच्या जीवावर मी करते संक्रांत. जगन्नाथ पवाराच्या जीवावर मी करते संक्रांत. उगवला सूर्य, उगवला सूर्य सोनेरी नभात, उगवला सूर्य सोनेरी नभात आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेती सक्रातीच्या प्रभात. जगन्नाथ पवारांचं नाव घेती सक्रातीच्या प्रभात. दे देव ब्राह्मणाच्या साक्षीने दिल्या हातात हात, देव ब्राह्मणाच्या साक्षीने दिल्या हातात हात आणि जगन्नाथ पवारांची लाभो जन्मोजन्मी साथ. जगन्नाथ पवारांची लाभो मला जन्मोजन्मी साथ. वैजनाथ वैजनाथाची परळी विश्वनाथाची काशी, वैजनाथाची परळी विश्वनाथाची काशी आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांती दिवशी. जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांती दिवशी. मांढरगडाच्या काळूबाई मांढरगडाच्या काळूबाईला केला होता नवस, मांढरगडाच्या काळूबाईला केला होता नवस आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते आज आहे संक्रांतीचा दिवस. जगन्नाथ पवारांचं नाव घेते आज आहे संक्रांतीचा दिवस. मावळला भानू उगवला शशी, मावळला भानू उगवला शशी आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांती दिवशी. जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांती दिवशी. वसंत ऋतूच्या आगमनाने प्रसन्न झाली धरती, वसंत ऋतूच्या आगमनाने प्रसन्न झाली धरती आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेती संक्रांती दिवशी. जगन्नाथ पवारांचं नाव घेती संक्रांती दिवशी. दिवसाची सुरुवात करते, दिवसाची सुरुवात करते सूर्यनारायणाला जोडून हात, दिवसाची सुरुवात करते सूर्यनारायणाला जोडून हात आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते आज आहे संक्रांत. जगन्नाथ पवारांचं नाव घेते आज आहे संक्रांत.
हळदी कुंकाचा थाट असतो सक्रातीच्या सणाला. हळदी कुंकाचा थाट असतो सक्रातीच्या सणाला. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते म्हणते नाव घेते म्हण माणसाल त्या क्षणाला. जगन्नाथ पवारांचं नाव घेते माणसाल त्या क्षणाला. उगवला सूर्य, उगवला सूर्य, मावळली दिशा. आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेते, तुमची असावी शुभेच्छा. जगन्नाथ पवारांचं नाव घेते, तुमची असावी शुभेच्छा. का काळूबाईच्या मंदिरात काळूबा काळूबाईच्या मंदिरात काळूबाईच्या नथीला आहे म्हण सोन्याचा साज. काळूबाईच्या नथीला सोन्याचा साज. काळूबाईच्या नथीला सोन्याचा साज. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते, संक्रांत आहे आज. जगन्नाथ पवारांचं नाव घेते, संक्रांत आहे आज. शुक्राची चांदणी, शुक्राची चांदणी चमकली आकाशी. शुक्राची चांदणी चमकली आकाशी. जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांती दिवशी. जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांती दिवशी. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरचा संगम होतो छान. सासर माहेरचा संगम होतो छान. आणि जगन्नाथ पवारांनी दिला मला सौभाग्याचा अलंकार. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरचा संगम. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरचा संगम. आणि जगन्नाथ पवारांनी दिला मला सौभाग्याचा मान. जगन्नाथ पवारांनी दिला मला सौभाग्याचा मान. पौर्णिमेच्या चंद्रा पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी. आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेते संक्रांतीसाठी. जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांतीसाठी. वस वसंत ऋतूमध्ये मोहरले आमराई. वसंत ऋतूमध्ये मोहरले आमराई. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते, जगन्नाथ पवारांचं नाव घेते, जगन्नाथ पवारांचं नाव घेते, आज हळदी कुंकाची झाली घाई. जगन्नाथ पवारांचं नाव घेते, आज हळदी कुंकाची झाली घाई. हिऱ्याच्या अंगठीवर, हिऱ्याच्या अंगठीवर चमकतो खडा. हिऱ्याच्या अंगठीवर चमकतो खडा. सोन्याच्या अंगठीवर हिऱ्याच्या चमकतो खडा. आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेऊन घेती सक्रातीचा विडा. जगन्नाथ पवारांचं नाव घेऊन घेती सक्रातीचा विडा. रुक्मिणीनं केलं पण श्रीकृष्णाला वरीन. रुक्मिणीनं केलं पण श्रीकृष्णाला वरीन. आणि जगन्नाथाच्या जीवावर मी संक्रांत आनंदानं करीन. जगन्नाथाच्या जीवावर मी संक्रांत आनंदानं करीन.
सवासणीचा सर्वात मोठा सक्रातीचा सण. सवासणीचा सर्वात मोठा सक्रातीचा सण. आणि जगन्नाथ पवारासनी सुखी ठेवण्याचा केल्या केला मी पण. जगन्नाथ पवाराला सुखी ठेवण्याचा केलाय मी पण. पौष महिन्याच्या रविवारी तुळस हळदी कुंकानं लाल केली. पौष महिन्याच्या रविवारी तुळस हळदी कुंकानं लाल केली. आणि जगन्नाथ पवाराची पत्रिका सूर्यनारायणानं लिहिली. जगन्नाथ पवाराची पत्रिका सूर्यनारायणानं लिहिली. ताटाची ताटाची पंगत पक्वानाचा सुवास. ताटाची पंगत पक्वानाचा सुवास. आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेते संक्रांतीसाठी खास. जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांतीसाठी खास. ग गणपतीच्या शिरावर हिरामाणकाची छत्र. गणपतीच्या शिरावर हिरामाणकाची छत्र. आणि जगन्नाथाच्या जीवावर बांधले मंगळसूत्र. जगन्नाथाच्या जीवावर घालते मंगळसूत्र. शिवाजी महाराज ही शिवाजी महाराज ही शिवा शिवाजी महाराज हा स्वराज्याचा हिरा. शिवाजी महाराज स्वराज्याचा हिरा. आणि जगन्नाथ पवार हा माझा दागिना खरा. जगन्नाथ पवार हे माझा दागिना खरा. तुळशीचे वृंदावन म्हणजे पावित्र्याचे थान. तुळशीचे वृंदावन म्हणजे पावित्र्याचे थान. जगन्नाथ पवारांनी दिला मला सौभाग्याचा मान. जगन्नाथ पवारांनी दिला मला सौभाग्याचा मान. मंगळसूत्राच्या कडेने शोभून दिसतात काळं मणी. मंगळसूत्राच्या कडेने शोभून दिसतात काळं मणी. जगन्नाथ पवार माझे आहेत सौभाग्याचे धनी. जगन्नाथ पवार आहेत माझ्या सौभाग्याचे धनी. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. कसं वाटलं ते पण सांगा. आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते सांगा. धन्यवाद.